आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
राज्यातील शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नांबाबत पाच डिसेंबर रोजी सांगली येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर सकाळी दहा वाजता भव्य मूक महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे यांनी या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा जाहीर केला असून सर्व शिक्षकांनी सामूहिक रजा घेऊन मोर्चात उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. समन्वय संघटनेने राज्य सरकारकडे मांडलेल्या महत्त्वाच्या मागण्यांना मागासवर्गीय शिक्षक संघटनेने ठाम समर्थन दर्शवले असून आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी होण्याचा निर्णय संघटनेने घेतला आहे. मुख्य मागण्या: टीईटी संदर्भातील निर्णयावरील पुनर्विचार याचिका तातडीने दाखल करावी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी अंतर्गत जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी, शिक्षण सेवक योजना रद्द करून नियमित वेतनश्रेणी लागू करावी, शिक्षकांना दहा, वीस, तीस वर्षानंतर सुधारित वेतन लाभ मिळावा, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता विषयक शासन निर्णय रद्द करावा, अशैक्षणिक व ऑनलाईन उपक्रम शिक्षकांवर लादणे तात्काळ थांबवावे, विषय पदवीधर शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी भेदभाव न करता मंजूर करावी, वसती शाळेतील शिक्षकांची सेवा मूळ नियुक्ती तारखेपासून ग्राह्य धरण्यात यावी, कमी पटाच्या शाळा बंद न करता शिक्षणक्रम सुरू ठेवावा. या सर्व मागण्यांसह अनेक प्रलंबित मुद्द्यांवर ठोस निर्णय होण्यासाठी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. समन्वय समितीच्या वतीनेही तालुक्यातील सर्व शिक्षकांना पाच डिसेंबर रोजी सामूहिक रजा घेण्याचे व सांगली येथे होणाऱ्या मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हे आवाहन महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे व जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब जानकर यांनी संयुक्तपणे केले. पदाधिकारी उपस्थित. या संदर्भात झालेल्या बैठकीत संघटनेचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. त्यात जिल्हा उपाध्यक्ष सुखदेव माळी, जत तालुका अध्यक्ष देशमुख रोडे, जिल्हा संपर्क प्रमुख सुनील सूर्यवंशी, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप कुमार हिंदुस्तानी, जिल्हा संघटक अण्णासाहेब कसबे, तालुका कोषाध्यक्ष शांतीलाल साळुंके, तालुका सरचिटणीस विष्णू कोळेकर, जत तालुका उपाध्यक्ष पी जी कांबळे, तालुका उपाध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांनी मोर्चा यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी एकदिलाने उपस्थित राहावे असे आवाहन केले. शिक्षकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन. शिक्षकांच्या हक्काबाबत निर्णायक लढा उभारण्यासाठी हा मोर्चा अत्यंत महत्त्वाचा असल्याचे मत सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. शासनाला शिक्षकांच्या प्रश्नांची गांभीर्याने दखल घेण्यास भाग पाडण्यासाठी हा मोर्चा भक्कम शक्ती बनणार असल्याचेही सांगण्यात आले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.